Hello everyone, welcome to our channel. तुम्हाला सगळ्यांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. तर संक्रांतीमुळे इंडियात तर डेफिनेटली खूप छान मस्त धमाल चालू असेल, पण इथं कोपनहेगनमध्ये तसं काहीच नाही आहे. सगळं शांत शांत ॲज युजल. पण तरी आज संक्रांत आहे म्हणून मी काळी साडी वेअर केलेली आहे आणि रोहितलासुद्धा काळा कुर्ता <laughs> देणार आहे घालायला, पण आता सध्या त्याचं ऑफिस चालू आहे. लकीली आज त्याचं वर्क फ्रॉम होम आहे म्हणून बरं. तर कोपनहेगनमध्ये आम्हाला तिळगुळ पण नाही मिळाले आणि तिळाचे लाडू पण नाही मिळाले. सो रोहितने मला चॅलेंज दिलं की तूच आज तिळाचे लाडू बनव. <laughs> तसं तर ते बनवायला म्हणजे मी रेसिपी बघितली यूट्यूबवर, इझी आहे. फक्त मला त्याचा एकच म्हणजे ते कडक नको व्हायला गुळाच्या पाकात बनवायचे म्हणून. तरी पण मी आज ट्राय करते लाडू बनवणं. Let's see कसे होतात. सगळ्यात मेन आणि डिफिकल्ट काम पहिले माझं हे आहे की गूळ किसणं. हा गूळ खूप हार्ड आहे किसायला, त्यामुळे थोडा वेळ लागेल.
One eternity later.
So मी सगळं सामान काढून ठेवलं आहे. शेंगदाणे, तीळ आणि गूळ. पहिले शेंगदाणे थोडेसे.
शेंगदाणे भाजून झाल्यानंतर मी तीळ टाकले भाजायला. तर नेक्स्ट स्टेप आहे अर्धे तीळ आणि जे शेंगदाणे भाजले होते ते पूर्ण पूर्ण नाही, थोडेसे गरमरीत बारीक करायचं. झालं आहे मिश्रण बारीक. तो आता आपण सगळ्यात डिफिकल्ट स्टेजकडे चाललो आहोत, ते म्हणजे गुळाचा पाक बनवणं. तर गॅस फ्लेम ठेवायची आहे, गूळ टाकायचा आहे, एकदम किंचितसं पाणी. तर हे बॅटर मी ह्याच्यात काढून ठेवते. हो, गरम आहे थोडंसं. आता मी लाडू वळायला घेते, बघूया. ओ, it's easy.
सी, लाडू ॲक्च्युली खूप इझी वळले जात आहेत.
माझे लाडू वळून झाले, तयार झाले. दिसायला तर चांगले दिसते. बघू थंड झाल्यावर कसे लागतात. सो गाईज, रोहितच्या मीटिंग सगळ्या संपल्या आहेत आणि माझे लाडू पण तयार झाले. सो आता टेस्टिंग टाईम आहे.
बघूया, मला शेप तर काय वाटत नाही. <laughs> ऑइल भगवान, आरी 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 मिलेगी आरी काटने के लिए.
वाजून दाखव,
बहुत ही सस्ते और टिका <laughs> नहीं, महंगे और टिकाऊ लड्डू है ये देखो.
वाजून बघ ना.
सी, पहिल्यांदा आहे म्हणून ठीक आहे, पण ते पहिल्यांदाच्या मानाने पण जरासे डिफिकल्ट आहे खायला. हम्म.
ए, खाल्ले जात आहेत.
अच्छा,
ओ, हे फक्त वरून कडक झाले, आतून चांगले.
हां,
तिळगुळ दे.
तिळगुळ घे, गोड बोल. डायरेक्ट खायला दिलं तुला मी.
हम्म,
तिळगुळ घ्या, गोड. टेस्ट एक नंबर आहे.
म्हणजे कडक कडक काय.
खायला नरम आहे, पण ज्या असे कडक लागतात. So it's a unique one. नारळासारखे झाले, बाहेरून कडक आणि मधून सॉफ्ट, <laughs> असं कॉम्प्लिमेंट देऊ शकतो आपण. So yeah, good, very good. एकच अजून, नाहीतर जास्त खाल्ल्यावर काय होतंय तुम्हाला पण माहितीच आहे. Happy Makar Sankrant to you all. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला.
थांब ना, मला पण बोलू दे. हां, स्टार्ट.
अगं रेकॉर्ड केले?
हो,
ओके. आणि हे बायकोला बोलून काय फायदा नाही, कारण आपण किती गोड खाऊ घाला, त्यांचा मूड असेल तेव्हाच ते गोड बोलतील. सो ओके, bye bye.
बस जाऊ, एवढेच तुला मिळतील. Okay, तुम्हाला सगळ्यांना पुन्हा एकदा हॅपी संक्रांत.
तिळगुळ घ्या, गोड गोड.
तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. Bye bye.
Okay, bye bye.